रोजच सकाळी किंवा सायंकाळी चपाती भाजी खायचा कंटाळा येतो आणि सध्या उन्हाळा आहे. उन्हाळा म्हटलं की असं काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल तर अशी झटपट आणि पटकन होणारी रेसिपी नक्कीच ट्राय करा. चला तर मग सुरुवात करूया. तर काय केलं, एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये मी साधारणतः 1.5 वाटी ते बासमती तांदूळ घेत आहे. बासमती तांदूळ असल्यामुळे आणखीनच रेसिपी जबरदस्त लागते. तर हे तांदूळ अगोदर आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. तर 2 ते 3 पाण्याने अगोदर स्वच्छ धुवायचे आणि यामध्ये पाणी टाकून आपण साधारणतः अर्धा तास हे तांदूळ भिजत ठेवायचे, जेणेकरून ते छान भिजल्यानंतर भात एकदम मोकळा सळसळीत होतो. आता कढई घ्यायची, कढईमध्ये तूप टाकायचे, साधारणतः 2 ते 3 चमचे तूप टाकले. आता हे घरगुती पनीर आहे, मी घरीच तयार करून ठेवलं होतं. आता हे पनीर यामध्ये टाकून आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं आवडत नसेल तर तुम्ही असंही टाकलं तरी चालतं, पण अशा पद्धतीने ट्राय कराल ना तर एकदम भारी लागतं, त्याचबरोबर चवीलाही अप्रतिम लागतं. आता छान फ्राय झाले, छान फ्राय झाले की लगेच कढईमधून बाजूला काढून घेऊया. त्यामध्येच आता आणखी मी थोडंसं तेल टाकून घेत आहे आणि यामध्ये असा उभा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. साधारणतः 2 इथे मी मोठाले कांदे बारीक असे म्हणजेच उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेत. आता हा कांदा आपल्याला एकदम असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे किंवा तळून घ्यायचा आहे. तळून घ्या म्हणा किंवा भाजून घ्या म्हणा. तर हे पहा, काही वेळातच आपला कांदा एकदम असा कुरकुरीत व्हायला पाहिजे, जेणेकरून तो खाण्यासाठी आणखीनच जबरदस्त लागतो. तर काही वेळातच आपला हा कांदा छान परतलेला गेलेला. आता हा कांदा बाजूला काढून घ्यायचा. आता हेच तेल मी त्या एका कुकरमध्ये टाकून घेत आहे. जे आपण तळलेला कांदा होता ना तेच तेल यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यात काही खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. आता खडे मसाले छान तडतडले की थोडासा यामध्ये आणखीन बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे दोन्ही कांदे ते मी यामध्ये टाकून घेत आहे. इथे 2 कांद्याचा वापर केलेला आहे. आता कांदा थोडासा लालसर होऊन घ्यायचा आहे. तर यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आणि मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी घेतलेत काही टोमॅटो, बटाटा, गाजर, थोडंसं इथे मी गोबी पण घेतली आणि मिरची पण घेतली, फुलगोबी, पत्तागोबी पण घेतली. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. छान मिक्स करून घ्यायचे, थोडेसे परतून घ्यायचेत. आणि ते मी एका वाटीमध्ये दही घेतले आणि ते biryani मसाला घेतला आहे. आता यामध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे biryani मसाला टाकून आपल्याला छान मिक्स करायचे. जितकं छान मिक्स होईल तितकंही छान होतं. आता काही मिनिटातच हे मिक्स झालं. आता यामध्ये आपण जे मगाशी पनीर तळून घेतलं होतं ना ते ॲड करायचं आहे. आता हळदी पावडर, काही मसाले घालायचे, त्यामध्ये हळदी टाकली, 2 चमचे लाल मसाला टाकायचा आहे, धने पावडर टाकायची, थोडासा गरम मसाला असेल तर गरम मसाला टाका, थोडासा इथे मी धने पावडर पण टाकून घेतली आणि थोडीशी जिरे पावडर आणि जे मगाशी आपण दह्यामध्ये biryani मसाला मिक्स करून घेतला होता ना ते पण टाकून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. तर यामध्ये आणखी मी थोडासा biryani मसाला घालत आहे आणि तो जर तुम्हाला असा घालायचा नसेल तर स्किप केला तरी काही हरकत नाही. अगोदर आपण दह्यामध्ये घातला ना त्यामुळे पण मी ते आणखीन थोडा घालते, जेणेकरून चव आणखीन जबरदस्त वास वाढते. आता या टाकून घेतले अर्धा ग्लास पाणी, थोडंसं मीठ टाकायचे, थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडंसं असं चटचट होऊन घ्यायचं आहे. आणि आता जे आपण कांदा तळून घेतलं होतं ना त्याची लेअर टाकून घ्यायची. तर थोडासा कांदा टाकला आहे, थोडंसं तूप टाकायचं आहे. तुपाने ना खूप छान चव येते, त्यामुळे नक्कीच घाला. ते बा थोडंसं असं चटचट झालं. त्यामध्ये आपण जे मगाशी बासमती तांदूळ भिजत घातले होते ना ते पण छान भिजले, त्यामध्ये लेअर टाकून घ्यायची. एक लेअर बासमती तांदळाची, परत थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, परत थोडासा हे तळून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आणि आता परत आणखीन एक लेअर बासमती तांदळाची घ्यायची. तर साधारणतः 4 ते 5 इथे लेअर बनवून तयार होतात अशा कराल तर. तर इथे माझ्या 3 लेअर झाल्यात. अशाच पद्धतीने तयार केल्यानंतर यामध्ये परत हा तळून घेतलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडासा biryani मसाला घातला आहे जेणेकरून चव खूप छान येते. आता थोडंसं पाणी घालून घ्यायचे. तर साधारणतः इथे मी 1 ग्लास पाणी टाकले, अगोदर अर्धा ग्लास पुन्हा 1 ग्लास म्हणजे साधारणतः 1.5 ग्लास पाणी टाकले. मिक्स करून घ्यायचे आणि कुकरचं टोपण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2 शिट्ट्या काढल्यानंतर वाफेवर असंच थोडंसं ठेवायचं आहे. तर सगळी वाफ निघाल्यानंतर मस्तपैकी टोपण उघडून पाहा तर हे पहा एकदम मस्त पाहूनच तोंडाला पाणी सुटेल अशी मस्तपैकी आपली veg Biryani बनवून तयार झाली. रोज रोज तेच तेच पदार्थ किंवा जेवणात भाजी पोळी खायचा कंटाळा आला असेल तरी मस्त अशी veg Biryani बनवून नक्कीच ट्राय करा. आणि अशा पद्धतीने ट्राय करून पाहाल तर घरातील सगळेच नक्कीच दाबून खातील. पहा एकदम दिसायला आहे एकदम अशी जबरदस्त दिसत आहे, खायला तर एवढी टेस्ट भारी लागत होती ना काय सांगू. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करा आणि कशी वाटली तेही मला सांगायला विसरू नका.